नमस्कार. काल मी तुम्हाला सांगितलं होतं की मेहरबान सुप्रीम कोर्टाने जो भटक्या कुत्र्यांच्या बाबत जो काही आदेश दिलेला आहे, जो काही निकाल दिलेला आहे, त्याबाबत मी तुम्हाला मी माझ्या दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी त्या आदेशाबाबत माहिती देणार आहे असं मी तुम्हाला काल बोललो होतो आणि आता तोच विषय मी आज घेऊन आलो आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा आता आपल्याला भटक्या कुत्र्यांच्या बाबत अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मेहरबान सुप्रीम कोर्टाने एक निकाल पास केला होता, एक आदेश दिला होता. त्या आदेशाच्या विरुद्ध जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे निसर्गप्रेमी, जे प्राणीप्रेमी आहेत, त्यांनी पुनर्विचे पुनर्विचार याचिका सुप्रीम कोर्टात दाखल केली होती. सुप्रीम कोर्टाने दखल घेत त्या आपल्या जो काही आपला आदेश दिलेला आहे तो स्वतःच आदेश स्वतः कोर्टाने बदललेला आहे, त्यामध्ये काही चेंजेस केलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जी काही कुत्री कैदेत आहेत, जे काय ज्या कुत्र्यांना ज्या भटक्या कुत्र्यांना ठेवलेलं आहे त्या कुत्र्यांना आता सोडलं जाणार आहे. पण सोडत असताना त्यांचं त्यांना लसीकरण करायचं आहे, त्याचबरोबर त्यांची नसबंदी करायची आहे आणि मगच सोडायचं आहे. पण सगळ्याच कुत्र्यांना असं सोडता येणार नाही. जे काही हिंसक कुत्रे आहेत, जे रेबीज रेबीजग्रस्त आहेत किंवा जे आजारी आहेत त्यांना मात्र सोडलं जाणार नाही असं देखील सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर कुत्र्यांच्या बाबतीत जी संघटना आता अडवणूक करणार आहे, कुत कुत जी भटकी कुत्रे आहेत त्या कुत्र्यांना ज्या वेळेला पकडलं जाणार आहे आणि असं पकडलं जात असताना एखादी संघटना किंवा एखादे सामाजिक कार्यकर्ते जर अडवण्याचा प्रयत्न केला तर त्यांना कठोर दंड किंवा कठोर शिक्षा होण्याची देखील च देण्याबाबत देखील सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. म्हणजे आता सामाजिक संघटनांना देखील थोडंसं सुप्रीम कोर्टानं दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते ठीकच आहे, कारण कुत्र्यांची संख्या आता जर आपण बघितली तर भरपूर झालेली आहे. त्याचबरोबर अशा अनेक घटना समोर येत आहेत. भटकी कुत्री जी आहेत त्यांना लोक खायला घालत असतात, त्यांचं लालन पालन पोषण करत असतात, पण हीच भटकी कुत्री लहान मो लहान मुलांना किंवा मोठ्या मोठ्या व्यक्तींना चावत असलेल्या घटना आपण बघत आलेलो आहे. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाने अजून एक निर्णय दिलेला आहे, तो म्हणजे कुत्र्यांना आता उघड्यावरती खायला घालायचं नाही आहे, त्यांच्यासाठी वेगळी जागा करायची आहे असं देखील सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जो कोणी उघड्यावरती खायला घालल कुत्र्यांना त्याला दोन लाखांचा दंड असा अशी आकारणी देखील सुप्रीम कोर्टानं ठेवलेली आहे. सुप्रीम कोर्टाने आपले आदेश जे आहेत ते संपूर्ण देशातील देशातील संपूर्ण राज्यांना दिलेले आहेत. आता राज्य शासनाने प्रत्येक देशातल्या प्रत्येक राज्याने प्रत्येक राज्य शासनाने आता त्याचं पालन करायचं आहे आणि ते करावंच लागणार आहे असा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. त्याचबरोबर जी काही सामाजिक संघटना आहेत त्यांनी आता थोडंसं जरासं पाठीमागच राहायचं आहे. अशा वेळे ज्या वेळेला कुत्र्यांना पकडलं जाणार आहे किंवा ज्यांना घेऊन जाणार आहेत, जे भटकी कुत्रे आहेत त्यांची अडवणूक करायचं नाही नाही आहे. त्या कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास द्यायचा नाही आहे. जर असं काही करण्यात आलं, जर एखादी संघा संघटना किंवा एखादे व्यक्ती सामाजिक कार्यकर्ते जर याची अडवणूक करत असतील त्यांना देखील दंड लावण्याची दंड लावण्यासाठी सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाने जो काही निकाल पास केलेला आहे तो निकाल आता अंतिम झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या लोकांची ज्या लोकांनी कुत्री पाळली होती त्यांची कुत्री देखील घेऊन गेले होते. शासनाने, महानगरपालिका असेल किंवा महाराष्ट्र सरकार असेल, हे ते घेऊन गेले होते आणि एका विशिष्ट ठिकाणी त्यांना ठेवण्यात आलं होतं. हे सर्व प्रकार जो आहे तो सर्व प्रकार दिल्लीमध्ये झाला होता. आणि आता अंतिम जो आदेश झाला काल म्हणजे बावीस तारखेला, या आदेशाबाबत आता लोक समाधानकारक आहेत. ज्यांची कुत्री आहेत, ज्या ज्या ठिकाणी कैद आहेत, ज्यांना ती कुत्री हवी आहेत, अशा लोकांनी आता कोर्टात एक अर्ज करायचा आहे आणि ती कुत्री आपल्या ताब्यात घ्यायची आहेत. त्याचबरोबर त्यांचं लसीकरण देखील करायचं आहे. याचा अर्थ असा झालेला आहे की भटक्या कुत्र्यांना लसीकरण हे करायचंच आहे. त्याचबरोबर त्यांना उघड्यावरती खायला घालायचं नाही आहे. जो व्यक्ती त्याला उघड्यावरती खायला घालल किंवा घालेल आणि असे खायला घातलेले कुत्र्यांनी जर एखाद्याचा चावा घेतला, एखाद्याला जर चावलं किंवा एखाद्याला नुकसान पोचवलं तर त्यासाठी जबाबदार तीच व्यक्ती असणार आहे जो त्याचं पालन लालन पालन पोषण करतो, ज्याला त्याला जो उघड्यावरती असं खायला घालत असतो तोच जबाबदार आहे. त्यानुसार आता सुप्रीम कोर्टाने जो काही आदेश दिला त्याचं पालन आता सगळ्यांनीच करायचं आहे, प्रत्येक राज्याने करायचं आहे, असे निर्देश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. आणि याबाबत जो काही निर्णय झालेला आहे त्याचं पालन आता सगळ्यांनीच करायचं आहे. धन्यवाद.